नमस्कार, डिजिटल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना लिमिटेड भवानीनगर या कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच लागलेली आहे आणि सध्या सर्वत्र प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. तर आपल्यासोबत श्री जय भवानी पॅनलचे सोनगाव गट क्रमांक पाचमधून बाळासाहेब बापूराव कोळेकर हे जे उभे आहेत, त्यांच्याशी आज आपण त्यांच्या ज्या काय भूमिका आहेत, त्यांच्या पॅनलची काय भूमिका आहे, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, प्रतिसाद कसा भेटतोय, ह्या गोष्टीवरती आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर नमस्ते सर.
नमस्कार.
अ, पहिल्यांदा मला सांगा, तुमची जी ही अ, निवडणुकीची उमेदवारी जाहीर झाली, या पाठीमागचं काय कारण असावं आणि तुमचं विजन काय असणार आहे थोडक्यात?
छत्रपती सहकारी साखर कारखाना लिमिटेड भवानीनगर यांची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झालेली आहे. आपण पहिला प्रश्न विचारला की तुमची उमेदवारी कोणत्या पद्धतीने जाहीर झालेली आहे. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या पाठीमागील वीस ते बावीस पंचवीस वर्षाचा जर इतिहास पाहिला तर त्यामध्ये शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी यांच्या हमीभाव असेल, त्यांचा घामाचा दाम असेल किंवा छत्रपती सहकारी साखर कारखान्यातील त्यांचा अधिकार असेल, त्यांच्या न्याय हक्काची लढाई आहे, याबाबत आम्ही संघर्ष केला. या संघर्षाची भूमिका बजावत असताना आंदोलनं झाली, शांतीपूर्ण आंदोलनं झाली, परंतु त्या माध्यमातून छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्याच नव्हे तर महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी सुद्धा फार मोठं आंदोलन झालं. त्यावेळेस आम्ही आम्हाला कारावास सुद्धा झाला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, खरं पाहिलं तर महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकीय पटलावरती राजकीय काही हिरे आहेत, कर्मयोगी हिरे आहेत, त्यात अजितदादाचं नाव सन्मानाने घेतलं जातं. त्यांची आणि माझी भेट झाली. त्यांनी पक्ष संघटनेमध्ये काम करण्याचं निमंत्रण दिलं आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी माझं जे काही संघटनात्मक गुण आहेत माझ्यात, त्यामध्ये वक्तृत्व असेल, लोकांना मुद्दे समजून सांगण्याची माझी एक वेगळी ताकद आहे, हे सर्व मी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भूमिकेतून पार पाडलं. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, दादांच्या निवडणुकीमध्ये मी माझी जी कला आहे संघटनात्मक किंवा लोकांना समजून सांगण्याची, दादांचं काम लोकांपर्यंत पोचवण्याची, ती माझ्या शब्दामध्ये, माझ्या भाषेमध्ये लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला. दा निर्विवाद दादा निवडून येणार होते, प्रचंड मताने येणार होते. त्यामध्ये माझा खारीचा वाटा शंभर टक्के राहिलेला असेल हे दादांच्या ध्यानात आलेलं होतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, छत्रपती कारखान्याच्या पाठीमागील वीस ते पंचवीस वर्षाच्या काळामध्ये मी शेतकऱ्यांच्या न्यायाधिकारासाठी दिलेला लढा, ह्या दोन्ही कामाची बेरीज म्हटलं तर मला दादांनी ती निवडणूक दिली, मला उमेदवारी दिलेली असावी यामध्ये शंका नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, त्याचबरोबर आपण एक दुसरा प्रश्न विचारला, आपलं व्हिजन काय असेल. खरं पाहिलं तर छत्रपती कारखान्यामध्ये श्री जय भवानी माता पॅनलची निर्मितीच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे दुसरे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री माननीय दत्तामामा भरणे साहेब आणि महाराष्ट्र राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष, छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष, त्यांचा अनुभव खरं पाहिलं तर वेगवेगळ्या विचारामध्ये राजकीय जीवन जगत असताना सुद्धा छत्रपती कारखान्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उत्कर्षासाठी दोन पावलं मागं पुढं होणं हे जरी नियतीला मान्य नसेल तर सभासदांच्या हितासाठी, ऊस उत्पादक सभासदांच्या हितासाठी आणि कारखान्याच्या हितासाठी त्यांनी तो मिलाप केलेला आहे, मनोमिलाप झालेला आहे आणि त्यामधून ही युती निर्माण झाली. हा त्रिवेणी संगम झालेला आहे. माझ्या मते स हा उत्कर्षाचा, सभासदांच्या हक्काचा, सभासदांना मिळणाऱ्या न्यायाचा तो युतीमध्ये बदल झालेला हा घडा आहे.
मला सांगा, तुम्ही आता तुमच्या पॅनलची किंवा तुमची जी भूमिका आहे ते तुम्ही सांगितलेलीच आहे, पण मला आता असं विचारावं लागेल की तुम्ही सभासदांना कोणत्या पद्धतीचं आव्हान कराल की त्यांनी या पॅनलला मतदान का करावं आणि काय थोडक्यात सांगाल की पुढचं जी कारखान्याची जी सध्याची परिस्थिती आहे किंवा अवस्था आहे त्याच्यातून तुम्ही कशा पद्धतीने ती सावरण्याची भूमिका घेणार आहात?
छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या आमच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये आमच्या विरोधात एक पॅनल आहे आणि त्या पॅनलची जमतेम उमेदवारांची संख्या आता चौदा ते पंधरा आहे.
खरं पाहिलं तर आजच सध्या आमचे सहा ते सात उमेद उमेदवार बिनविरोध झालेले आहेत, कारण पूर्ण पॅनल झालेलं नाही. उदाहरणार्थ आमच्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आमच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आमचे सहा गट मोडतात. गट नंबर एक, गट नंबर दोन आणि गट नंबर तीन याच्यामध्ये सर्वसाधारण गटातून प्रत्येकी दोन दोन उमेदवार आहेत. गट नंबर चार, गट नंबर पाच आणि गट नंबर सहामध्ये प्रत्येकी तीन उमेद तीन तीन उमेदवार आहेत. असे पंधरा उमेदवार आहेत. महिला म्हणून दोन उमेदवार, आरक्षितमध्ये महिलामध्ये दोन उमेदवार आहेत. त्यानंतर एन टी एक आहे, ओ बी सी एक आहे, ब वर्ग एक आहे आणि एस सी एक आहे. अशी टोटल ते सहा आणि पंधरा एकवीसचं संचालक मंडळ आहे. यामध्ये सध्या समोरच्या पॅनलकडे फक्त चौदाच उमेदवार आहेत, जरी ते पंधरा सांगत असेल तर. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या विरोधी ज्यांनी निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे विरोधकांनी, त्यांना पूर्ण जमते पॅनलसुद्धा पूर्ण करता आलेलं नाही. याबद्दल मी त्यांच्यावर टीका करत नाही. होऊ शकतं की त्यांना सर्व उमेदवारांची बेरीज करता आली नसेल. खरं पाहिलं तर या निवडणुकीमध्ये टोटल सहाशेपेक्षाही जास्त फॉर्म भरले गेले. जमतेम साडेतीनशे चारशे उमेदवारांनी ते फॉर्म भरलेले होते आणि ऐन वेळेस उमेदवारी माघारी घेण्याची मुदत दोन मे दोन हजार पंचवीस होती. आमचा पॅनल महाराष्ट्र दिना दिवशी एक मे दोन हजार पंचवीसला जाहीर झाला आणि त्यानंतर दोन तारखेला सुट्टी होती, एक तारखेला आणि दोन तारखेला माघारी घेताना जवळजवळ सहाशे उमेदवारांपैकी म्हणजे भरलेल्या अर्जामध्ये फक्त पंचेचाळीस अर्ज बाकी राहिले. सर्वांनी घेतले. त्याच्यामध्ये आमचे एकवीस उमेदवार घोषित केलेले. त्यानंतर काही समर्थकांनी आम्हाला समर्थन दिलं आणि आमचे एकवीस आणि पुढे आता राहिलेले पंधरा उमेदवार, त्यात सुद्धा संसदच्या गटामधून आम्हाला पुन्हा दोन उमेदवारांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. जमते या निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. सभासदांना सोय साखरधंद्याची साखरधंद्या उद्योगातील परिस्थिती बिकट आहे, यातून मार्ग काढण्यासाठी आणि छत्रपती सहकारी साखर कारखान्याची आर्थिक परिस्थिती आता जमतेम आहे, यातून मार्ग काढण्यासाठी सन्माननीय अजितदादा, सन्माननीय भरणे मामा, आदरणीय पृथ्वीराज बापू जाचक एकत्र आले आणि त्यासाठी मार्ग काढण्यासाठी त्यांनी विचार केलेला आहे आणि निश्चितच त्यातून मार्ग निघेल. यामध्ये पहिली गोष्ट आहे की तुम्ही प्रश्न विचारलेला तो विजन काय आहे तुमचा, तो अधुरा राहिला माझा. विजन हे आहे, निवडणूक झाल्यानंतर आम्ही सभासदांना आव्हान केलेलं आहे की छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या परिसरामध्ये जो बी ऊस आहे, ऊसाचं एक टिपरं सुद्धा बाहेरच्या कारखान्याला गेलं नाही पाहिजे. सर्वची सर्व ऊस छत्रपती सहकारी साखर कारखान्यामध्ये गाळप झाला पाहिजे, जेणेकरून आमची गाळप क्षमता त्या पद्धतीची आहे. आमचं दोन हजार पंचवीस या गाळप सीझनमध्ये आमचं गाळप साडेदहा अकरा ते बारा लाख टन व्हावं अशी अपेक्षा आहे. त्या पद्धतीचं गाळप झालं, ज्याला आपण कन्व्हर्शन प्राईज होतो की ऊस गाळल्यानंतर साखर बनण्यापर्यंत जी प्रक्रिया असते त्याला कन्व्हर्शन प्राईज काढली जाते, तो खर्च कमी येईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, साखरेचे ऊस तोडणीचं नियंत्रण इतकं म्हणजे शिस्तबद्ध असेल की जेणेकरून आम्ही आमची रिकव्हरी डेव्हलप करू. आजपर्यंत आमची रिकव्हरी अतिशय पुअर आहे, कमी आहे. आमची रिकव्हरी अकरा पॉईंटच्या वर गेली पाहिजे, जवळजवळ बारा टक्क्याकडे नेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. परिपक्व झालेला ऊस हाच गाळला जाईल आणि सर्वोत्तम रिकव्हरी आणि सर्वोत्तम भाव हे सूत्र आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या छत्रपती सहकारी साखर कारखाना साधा हिशोब आहे, ज्यांनी ऊस कारखान्याला घातलेला आहे ते ऊस कारखान्याचे मालकच आहेत. त्या ऊस पुरवठादारांना त्यांचा मोबदला सर्वोत्तम देणं म्हणजेच कारखाना सुस्थितीत आहे हे उदाहरण आहे. दुसरी आर्थिक स्थिती स्थित आहे, त्याचं अकाउंटिंग असेल, सारख क्र गव्हाणीमध्ये ऊस काढ घातल्यानंतर त्याची दाणेदार साखर बन बनणारी प्रक्रिया असेल आणि बनलेली साखर पोत्यामध्ये टाकल्यानंतर तिची विक्री प्रक्रिया असेल, हे सर्व आम्ही पारदर्शीपणाने करणार आहोत. त्यामुळं येणाऱ्या परिस्थितीमध्ये ज्या प्रत्येक समस्या आहे त्याच्यावर उत्तर आहे. आणि खरं पाहिलं तर सन्माननीय अजितदादांकड ह्या दृष्टीने पाहिलं जातं, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तर आहेच, पण प्रत्येक समस्याचं समाधान त्यांच्याकडं आहे. त्यामुळं त्यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली आणि बापूंकडं, जाचक बापूंकडं अभ्यास फार मोठा आहे साखर धंद्यातला, त्यांच्या अभ्यासाचं पूर्ण समतोल साधून भरणे मामा आणि मा दादांच्या मार्गदर्शनाखाली हा कारखान्याची थोडीशी जी आर्थिक घडी विस्कटलेली आहे ती सुरळीत होईल. हेच नव्हे तर तो कारखान्याला म्हणजे सुवर्णकाळ सुद्धा येईल. कारखान्याची एक आमच्या शिक्षण संस्था आहे, तिची परिस्थितीचं सन्माननीय अजितदादांनी वर्णन केलं, तिचा ज्यावेळेस आढावा घेतला ते तिची सुद्धा स्थिती फार खालावलेली आहे आणि शिक्षण संस्थेकडे सुद्धा बारीक लक्ष देणं जरुरी आहे. त्यामध्ये सुद्धा जे जमते पाहिजे ती गरज जी शिक्षण संस्थेची ते पूर्ण केली जाईल आणि मुलांना चांगले प्रकारचं दर्जेदार आणि उच्चतम शिक्षण देण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्या प्रकारची व्यवस्था केली जाईल. शिक्षण संस्थांमधून शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण मिळेल आणि शेतामध्ये पिकलेल्या मालाला योग्य भाव मिळेल, हेच आमच्या या कारखान्याचं विजन आहे. याच्यामध्ये कोणतंही राजकारण नाही, कारण हा सर्व पक्षीय पॅनल आले बनलेला आहे. यामधून आणि यामध्ये जे काम करणारे जे आज यामध्ये निवडले जाणारे जे संचालक आहेत माझ्या समेत ते सर्व नौके आहेत.
त्यांची कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, ते चळवळीमधले आहेत, उच्च सुशिक्षित आहेत आणि त्यांना समाज व्यवस्थेतला आणि अर्थकारणाचा त्यांच्याकडे गाढा अभ्यास आहे. त्यामुळं जे आम्ही विजन विजन राखलेलं आहे, आमच्या डोळ्यासमोर ठेवलेलं आहे, ते तर पूर्णच करू, पण जे सभासद आम्हाला मतदान करणार आहेत त्यांच्या भावना, त्यांच्या आशा अपेक्षा शंभर टक्के पूर्ण होतील या संचालक मंडळाकडून हे आमचं विजन आहे. छत्रपती सहकारी साखर कारखान्यातील ऊस उत्पादक सभासदांना, जे मतदार बांधव आहेत त्यांना महाराष्ट्र डिजिटल या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो की बांधवांनो, आपण मतदानाचा आपला पवित्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेला मौलिक मताचा अधिकार आहे, तो सर्वोत्तम अधिकार आहे, तो तुमचा स्वतंत्र अधिकार आहे. तो श्री जय भवानी माता पॅनलला आपण पॅनलच्या मतदारांना तो निभावावा, त्यांना ते मतदान करावं, मी हे आव्हान करतो. ते का करावं तर छत्रपती सहकारी साखर कारखान्याचा यामध्ये सर्वांगीण विकास आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आमची एक जो छत्रपती सहकारी साखर कारखान्याची एक दुसरी संस्था आहे, शिक्षण संस्था, या दोन्ही संस्था सुवर्ण काळामध्ये प्रवेश करतील. त्यांना शेतकऱ्यांना उत्तम भाव तर मिळेलच, सन्मानाने आपण शेतकरी छत्रपती शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे सभासद आहोत हे सन्मानाने सांगतील आणि मुलंसुद्धा छत्रपती शिक्षण संस्थेमध्ये सन्मानाने जातील आणि उत्तमोत्तम उत्तम शिक्षण तिथनं ग्रहण करतील. ही व्यवस्था आम्ही करणार आहोत. त्यासाठी मी त्यांना आपल्या मतदानाचा हक्क श्री जय भवानी माता पॅनल या कब्बशीच्या चिन्हावर निभावा अशी विनंती करतो.
अ, धन्यवाद सर. तर हे होते बाळासाहेब कोळेकर. त्यांनी त्यांची स्वतःची भूमिका आणि त्यांच्या पॅनलचे जे काही विजन आहे ते थोडक्यात सांगितलेलं आहे. धन्यवाद.